असतो. दिल दे दिया जालिम तुझको चश्मा लगा के देख, दिल दे दिया जालिम तुझको चश्मा लगा के देख, फिर भी यकीन ना आए तो एक्सरे निकाल के देख. प्रेमभंग. असा हा प्रेमवेडा प्रेमवीर आपल्या प्रेयसीकडून प्रेमाचा हिशोब कसा मागतो, ऐका त्याच्याच कवितेतून. कवी आणि सादर करता देवा.
भरपूर पब्लिक जमले, टाळ्या वाजवत येतात म्हणायचं तुम्हाला. किंवा फार प्रेम केलं त्याचा हिशोब हवाय मला. हृदयासहित तुला जे जे देत केलो ती प्रत्येक गोष्ट परत हवी मला. तुझ्या मागे पुढे आलं पाहिजे. तुझ्या मागे गली वळातून बोंबलत फिरलो, तुझ्या मागे गली वळातून बोंबलत फिरलो, त्याचे पेट्रोलचे पैसे दे मला. आणि मगरपट्टा कॉर्नरला गाडीवरून पडलो होतो तेव्हा 8 टाके पडले होते मला. टाके घालण्यासाठी लागलेला खर्च सुद्धा परत दे मला. कोणाला काय, कोण पाहते अंधारात त्याला? आणि मला लाज वाटली, आणि मला लाज वाटली तर देईल एखाद्या नव्या कार्टीला. तुला पाठवलेल्या प्रेमपत्रांचा गठ्ठा सुद्धा परत आणून दे मला. तुला पाठवलेल्या प्रेमपत्रांचा गठ्ठा सुद्धा परत आणून दे मला. रडत रडत वाचीन तर वाचीन, नाहीतर घालीन बंबात पाणी तापवायला. तुला केलेल्या SMSचा, मोबाईलचा जमाना आहे मित्रांनो, तुला केलेल्या SMSचा आणि लोकल कॉलचा एक एक रुपया सुद्धा परत दे मला. नादा तुझ्या तीनदा लेटमार्क झाले, नादा तुझ्या तीनदा लेटमार्क झाले. कंपनीनं कापून घेतलेला अर्धा दिवसाचा पगार व्याजासहित परत दे मला. तुझ्यावर आजवर जे जीवापाड प्रेम केलं त्याचा हिशोब करायचा आहे मला. तू नापास होणार म्हणून, तू नापास होणार म्हणून मी बसलोच नव्हतो परीक्षेला. तू नापास होणार म्हणून मी बसलोच नव्हतो परीक्षेला. जग मारली तुझ्या वर्गात बसलो. वाया गेलेलं माझं कॉलेजचं एक वर्ष सुद्धा परत दे मला. तुझ्यासाठी नको तिथं भांडण केलं, तुझ्यासाठी नको तिथं भांडण केलं, त्यात सगळे दात तरुणपणीच गमावे लागले मला. आणि इथून पुढच्या तुझ्या आठवणी सगळण्यासाठी एक कवळी तरी आणून दे मला. एकदाच भेट, एकदाच भेट, पुन्हा कधी नाही भेटली तरी चालेल मला. कारण लगेचच पटवले मी तुझ्याही पेक्षा एका सुंदर पोरीला. तू म्हणशील परत बिचारा फसला, लाडबीड लागले काय मला? अरे लग्न पत्रिका टाकले जातात छापायला, तू ये, तुम्ही या माझ्या लग्नाला.
डान्सही करतो.